इयत्ता दहावीमधील गणिर्भाग दोनमधील समरुक्त टॉपिक आपण पाहतो आहे त्यातील सराव संचय एक पॉईंट दोन प्रश्न पहिला खाली काही त्रिकोणाने रेषाखंडाच्या लांबी दिलेली आहेत त्यावरून कोणत्या आकृतीत किरण पी एम हा कोण क्यू पी आरचा दुभाजक आहे ते ओळखा आकृती पहा आकृतीमध्ये पी क्यू इज इक्वल टू सेवन पी आर इज इक्वल टू थ्री क्यू एम इज इक्वल टू थ्री पॉइंट फाइव यम आर इज इक्वल टू वन पॉइंट फाइव दिल्ली है उकल पहा ट्राइंगल पी क्यू आर मध्य पी क्यू डिवाइडेड बाय पी आर इज इक्वल टू सेवेन डिवाइडेड बाय थ्री इक्वेशन नंबर वन क्यूएम डिवाइडेड बाय आर इज इक्वल टू थ्री पॉइंट फाइव डिवाइडेड बाय वन पॉइंट फाइव पॉइंट घलवू थर्टी फाय डिवायडेड बाय फिफ्टीन इज इक्वल टू सेवन डिवायडेड बाय थ्री इक्वेशन नंबर टू म्हणून पी क्यू डिवायडेड बाय पी आर इज इक्वल टू क्यू एम डिवायडेड बाय यम आर इक्वेशन वन आणि दोनवरून म्हणून किरण पी एम हा कोण क्यू पी आरचा दुभाजक आहे कारण त्रिकोणाच्या कोण दुभाजकाच्या प्रमेयाचा व्यत्यास आता आकृती वन पॉईंट थर्टी फोर पहा पी क्यू इज इक्वल टू टेन पी आर इज इक्वल टू सेवन यम क्यू इज इक्वल टू एट आर यम इज इक्वल टू सिक्स दिलेले आहे आता उकल पहा ट्रॅंगल पी क्यू आरमध्ये पी क्यू डिवायडेड बाय पी आर इज इक्वल टू टेन डिवायडेड बाय सेवन इक्वेशन नंबर वन यम क्यू डिवायडेड बाय आर एम इज इक्वल टू एट डिवायडेड बाय सिक्स इज इक्वल टू फोर डिवायडेड बाय थ्री इक्वेशन नंबर टू म्हणून पी क्यू डिवायडेड बाय पी आर इज नॉट इक्वल टू एम क्यू डिवायडेड बाय आर एम इक्वेशन वन आणि दोनवरून म्हणून किरण पी एम हा कोण क्यू पी आरचा दुभाजक नाही आता आकृती वन पॉईंट थर्टी फाईव्ह पहा पी क्यू इज इक्वल टू नाईन पी आर इज इक्वल टू टेन क्यू एम इज इक्वल टू थ्री पॉईंट सिक्स आर एम इज इक्वल टू फोर उकल पहा ट्रायंगल पी क्यू आरमध्ये पी क्यू डिवायडेड बाय पी आर इज इक्वल टू नाईन डिवायडेड बाय टेन इक्वेशन नंबर एक क्यू एम डिवायडेड बाय आर एम इज इक्वल टू थ्री पॉईंट सिक्स डिवायडेड बाय फोर इज इक्वल टू थर्टी सिक्स डिवायडेड बाय फोर्टी इज इक्वल टू नाईन डिवायडेड बाय टेन इक्वेशन नंबर दोन म्हणून पी क्यू डिवायडेड बाय पी आर इज इक्वल टू क्यू एम डिवायडेड बाय आर एम इक्वेशन एक आणि दोनवरून म्हणून किरण पी एम हा कोण क्यू पी आरचा दुभाजक का आहे कारण त्रिकोणाच्या कोण दुभाजकाच्या प्रमेयाचा व्यत्यास थँक्स फॉर वॉचिंग